Hello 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 YouTube family, आज येणार आहे आमच्या इकडे पाऊस. चांगला अंधारून आला आहे. खूप लोक म्हणत होती पाऊस नाही पाऊस नाही, आज अंधारून आलं, भयानक पाऊस आलेला आहे. थांबा तुम्हाला दाखवतो काय. हं? काय माहीत फोनमधून दिसू राहिलं की काय, तर दिसू राहिलं काय तुम्हाला? वरती आभाळ काळं भोर आलेलं आहे. आता माहीत नाही मोबाईलमधून तर एकदम असं क्लिअर दिसू राहिलं, पण मस्त आलं आभाळ. आता एक घंट्याबाद पंधरा मिनिटात पाऊस चालू होईल ना, तेव्हा दाखवणार. दिसू राहिला काळा आभाळ. मोबाईल हे पाय, हे बघू शकता, पुरं आभाळ काळं पडलेलं आहे. थोड्या वेळानं व्हिडिओ बनवतो मी पाऊस चालू झाल्याच्या बाद. अंधार पडला आहे पुरा. लाईट गेली. अहो लाईट गेली आमच्या इकडची.
पडली ना सांडायला ते.
सांड सांडही आता मोसम मोसम पाहून घराच्या दिशेनं चालला.
मग
आणि हा एक वाट पाहू राहिला. बघा वरती उंची आहे काय वरती पाय, काय आभाळ काळभोर झालेला आहे
हे तुमची गाय आहे. मग तिकडे तर पा.
बापरे. आता लाईट फोनमधून तर एकदम उजेड दिसू राहिला, पण अंधार झालेला आहे. अंधार काळोख पडला एकदम.
काळोख काळोख. लाईट गेली शाळेत.
बघू शकता येत आहे. अहो हो हो, अंधारून आभाळ आलं. दिसू राहिला विजा. ए ए पोट्ट्या, हे विजा कडकडू राहिले. आला आमच्या इकडे पाऊस आता. अहय अरे अरे अरे, आम्ही इथंच अटकलो. ये ये व्हिडिओच्या चक. बापरे बिजली. आरू अंतो अंदर होय. पावा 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 पाऊस. आहा पाय कशा कडकडू राहिल्या भिजल्या. व्हिडिओच्या चक्करमध्ये वरतेच अटकलो आता. बघा पाऊस, नागपूरचा पाऊस बघा आता. झाला आगमन नागपूरच्या पावसाचा.